आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन जी आपली क्लास आहे ते प्रॉपरली आपण रन करत आहे. जर आपल्या माइंडमध्ये आहे की आपल्याला त्याचमध्ये कसा प्रॉफिट भेटतं आणि त्याचमध्ये काय पोटेन्शियल आहे आपल्याला, ते हे जे आहे क्वेश्चन मार्क जनरेट होतात मद भरपूर लोकांच्या माइंडमध्ये की आपण ऑनलाईन क्लास रन करणार किंवा online education दे देणार आपण, त्याचमध्ये आपल्याला काय पोटेन्शियल भे भेटणार आणि त्याचमध्ये काय प्रॉफिटेबिलिटी आहे. जर हे जे डाऊट्स आहेत मी आज क्लिअर करणार आलो आहे. संदीप धीवर सगळ्यांचे स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. हे जे डाऊट्स आहे की प्रॉफिटेबिलिटी अँड पोटेन्शियल्स काय आहे ऑनलाईन एज्युकेशनमध्ये, की आपण ऑनलाईन शिक्षणाचा नफा आणि व्यवसायाची संभाव्यता काय आहे मार्केटमध्ये, हे जे online education आहे ते आज मी घेऊन आलो असं टेन पॉईंट्स जे आज आपण एक्सप्लेन करून ते क्लिअर करणार की याचमध्ये आपल्याला कसा पोटेन्शियल भेटतं आणि काय प्रॉफिटेबिलिटी आहे आपल्याला ऑनलाईन कोचिंग क्लासेसमध्ये. चला स्टार्ट करूया. ते महत्त्वाचे आहे असं टेन पॉईंट्स आहे आपल्याकडे, त्याचवर आपण एक प्रॉपरली वर्क केलं की आणि त्याचमध्ये आपल्याला एक पोटेन्शियल भेटतं आणि त्याचमध्ये आपल्याला ऑनलाईन कोचिंग जे प्रॉफिटेबिलिटी ते आपल्याला कसं भेटतं ते आज आपण पाहूया. सर्वप्रथम आहे ॲक्सेसिबिलिटी. ॲक्सेसिबिलिटी आपण ऑफलाईनमध्ये एकच ठिकाणी असू शकतं किंवा एकच प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करू शकतो. आज मार्केटमध्ये एवढी ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहे, ॲप ॲप आहे किंवा जे काय आहे असंच बरंच काहीच आहे, त्याचमध्ये आपल्याला काही लिमिट नाही आहे. आपण एक प्रॉपरली अनलिमिटेडवर आपण वर्क करू शकतो, ऑनलाईन किंवा ऑफलाईन ऑन आपण परफॉर्म करू शकता, जे आपण ॲप वगैरे बनवू शकता. आणि त्याचमध्ये कसं आहे की आपले जे आहे एक स्टुडिओ सेटअप, हे जे पाहत आहात बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे आणि हे जे आपण इथे आहे आपली हे पूर्ण स्टुडिओ सेटअप आहे, त्याचमध्ये तुम्ही ऑनलाईन एक पूर्ण स्टुडिओ सेटअप रेडी करून डिजिटल बोर्ड घेऊन किंवा कॅमेरा, माईक हे जे सगळे आहेत ते एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप ठेवून ते तुम्ही प्रॉपरली ॲक्सेसिबल करू शकता एक ठिकाणीच भरपूर लोकांचं इथे. आणि त्याचमध्ये जे आहे आपल्याकडे ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्म्स आहे, ॲप्स आहे किंवा असंच बरंच काहीच आपल्याकडे आहे जे ऑनलाईन आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग किंवा झूमवर किंवा लाईव्हवर आपण एक प्रॉपरली लोकांना कनेक्ट करू शकतो आणि एक प्रॉपरली रीच करू शकतो सगळ्यांना. त्यानंतर आपल्याला सेकंड भेटतं फ्लेक्सिबिलिटी. आता फ्लेक्सिबिलिटी का भेटतं आपल्याला, याचमध्ये एक बॅरियर नाही आहे आपल्याकडे की आपण कसं लोकांचा रीच करू शकतो आणि कसं आपण लोकांना पाहू शकतो आणि एज्युकेशन प्रोव्हाइड करू शकतो. की म्हणजे एक ओल्ड टाईममध्ये आपल्याकडे एक प्रोसेस होता की म्हणजे आपण ऑफलाईन आहे किंवा ऑनलाईन आहे. ऑफलाईनमध्ये आपण बस एकच ठिकाणी आपण प्रॉपरली मुलांना शिकवू शकतो आणि याचमध्ये काही असं लिमिट नाही, तुम्ही कुठे पण असू शकता, तुम्ही घरी आहे किंवा आपल्या जॉबवर आहे किंवा कुठे पण आहे, तुम्ही एक प्रॉपरली कोणताही टाईमचा लिमिट नाही, टाईम टाईमचा कोणताही बॉन्डिंग नाही. जर तुमच्याकडे फ्री असेल की त्या टाईम तुम्ही एक प्रॉपरली एज्युकेशन मुलांना देऊ शकता आणि मुला पण जे आहे ते प्रॉपरली जर काही त्यांचा प्रॉब्लेम झाला, काही इश्यू झाला आहे, ते त्या टायमावर रेकॉर्डेड व्हिडिओज किंवा जे आपले आहे एज्युकेशन्स आहे, ॲप्समध्ये आहे, टेस्ट आहे, असंच बरंच काहीच आहे, ते एक प्रॉपरली आपल्या टाईमवर ते यूज करू शकतं. हे जे कॅमेरा पाहत आहात आता four K P T Z camera आहे, हे आपण पूर्ण रिमोटवरून ॲक्सेस करतं आणि जे क्वालिटी आहे तुम्ही स्वतः पाहत आहात. त्यानंतर आहे कॉस्ट इफेक्टिव्हनेस. आता ह्याचमध्ये जी आपली ऑफलाईनमध्ये भरपूर आपली जे एक सेटअप करावा लागत होता, बेंचेस आहे भरपूर, हे काय जे काय आहे ते आपल्याला करावं लागतं, एंटर इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करावं लागतं. त्यानंतर जे मुले पण आहे त्यांना पण या जे टाइम्स आहे त्यांच्या किंवा ते लोक येतात आपल्याकडे जे आहे त्यांचे पण एक्सपेन्सेस आहे आणि ज्याचमध्ये कसं आहे की कॉस्ट भरपूर लागतात. बट हे जे आहे सेटअपमध्ये ते आपल्या घरी राहून किंवा आपण जर एक स्टुडिओ सेटअप प्रॉपरली सेटअप केले एका ठिकाणीवर आपण मुले कुठे पण आहे, आपल्या घरात आहे, कुठे आहे, ऑफिसमध्ये आहे किंवा आपल्या कोणत्याही सेक्शनमध्ये आहे किंवा कुठे पण आहे, ते प्रॉपरली ॲक्सेस करू शकतं. आणि त्याचमध्ये जे आपली कॉस्ट आहे ते पण आपल्याला कमी कॉस्ट असतं, ते मुलांना पण इझी सोबे भेटतं की त्यांची फीस वगैरे पण कमी असतं, त्याचमध्ये काही प्रॉब्लेम नाही. आपण एक प्रॉपरली त्यांना पण एक भेटतं की आपण एक प्रॉपरली ॲप वगैरे लॉन्च करून दिले त्यांना, ते कोर्सेस वगैरे आपण डेव्हलप करतात ऑनलाईनमध्ये, म्हणजे जी कॉस्ट होती ते भरपूर कमी झाली आहे. त्याचमध्ये आपण त्याला आपण ॲक्सेस करू शकतो प्रॉपरली वेमध्ये आणि जे कॉस्ट आहे ते तुमचे भरपूर रिड्यूस होऊन जातात आणि मुला पण मुलांना पण सोपे पडतं की ते पण एक प्रॉपर वेमध्ये video, images, P P Ts, P D F जे काय आहे त्यांना त्यांच्याकडे पण एक प्रॉपरली मटेरियल्स प्रोव्हाइड होतात आणि ते प्रॉपरली एज्युकेशन घेऊ शकतं. त्यानंतर आहे ला fourth one, diverse learning resources. म्हणजे आता ओल्डमध्ये कसं होतं की एक आपल्याकडे एकच होता की बुक्स आहे आणि जे टीचर शिकवतात ते आपण पाहतात, बट या टायमातला आपल्याकडे भरपूर रिसोर्सेस आहे. जसं की आपण एक प्लॅटफॉर्म नाही, ऑनलाईनमध्ये भरपूर प्लॅटफॉर्म्स आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम्स आहे आणि आजच आपल्याकडे भरपूर लोकांचे ॲप्लिकेशन्स आहे, त्याचमध्ये जाऊन आपण एक प्रॉपरली एज्युकेशन मुलांना भेटतं आणि आपण पण एक प्रॉपरली स्ट्रक्चरमध्ये आपण मुलांना रिसोर्सेस वगैरे प्रोव्हाइड करू शकता. ते आपले पी डी एफ फॉर्मॅटमध्ये होऊ शकतं, ते व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये होऊ शकतं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू होऊ शकतं किंवा आपण जी मीटवरून ते अशा प्रकारे आपण एक वेगळे वेगळे आपले लॉ कोर्सेस आहेत ते आपण लॉन्च करून त्यांना प्रॉपरली प्रोव्हाइड करू शकता. तर असं आपण वेगळेच लर्निंग रिसोर्सेस आपण मुलांना प्रोव्हाइड पण करू शकता आणि आपण पण देऊ त्यांना इझी सोपेमध्ये पाठवू शकता. Then fifth one आहे पर्सनलाइज लर्निंग.
पर्सनलाइज लर्निंग हे एक महत्त्वाचं आहे, because की मोस्ट ऑफ the जी ऑफलाईनमध्ये क्लासेस होते त्याचमध्ये एक आपण जेव्हा क्लास वगैरे होते त्याचमध्ये भरपूर मुलांचा एक प्रश्न असतं, डाऊट असतं, ते लोक क्लिअर करू शकत नाही मोर ऑफ the स्टुडंटमध्ये. बट याचमध्ये आपल्याकडे कसं आहे की आपण वन टू वन इंटरॅक्शन करू शकता मुलांना एकदा एका एकातमध्ये आणि जर त्यांचे जे डाऊट्स आहे ते पण प्रॉपरली फ्रीली वेमध्ये, इझी वेमध्ये त्यांचे ते पण डाऊट क्लिअर करणं आणि त्यांचा माइंडमध्ये काहीच हेडेक नाही की आपल्याला कसा विचारायचा सरांना, कसा आपण त्यांना हे करू शकता. आणि त्याचमध्ये पण आपण प्रॉपरली फीडबॅक वगैरे पण घेऊ शकता की आपण जे शिकवतात आहे आणि जे आपली इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा आपली जे इन्स्टिट्यूट आहे त्याचमध्ये जे आपली कसाप्रमाणे आपण लर्निंग वगैरे प्रोव्हाइड करतात, त्याचमध्ये काय आपल्याला डेव्हलप करायचं आहे, हे सगळे पण आपण एक प्रॉपरली वेमध्ये फीडबॅक मुलांना पर्सनलाइज घेऊ शकतं. त्यानंतर जे लर्निंग आहे त्याचमध्ये एक इझी झालं आहे मुलांसाठी की तुम्ही ईच स्टुडंटला रीच करू शकतं, ते काय कसा परफॉर्म करत आहे, त्याचमध्ये ते लोक कसा इझी वेमध्ये ट्रॅक करू शकता तुम्ही की त्यांची ॲक्टिव्हिटीज कसं आहे, हे जे आपल्याला भेटतं त्याप्रमाणे आपण इझी वेमध्ये ॲक्सेस करू शकतो. जे आहे five points: accessibility, flexibility, cost effectiveness, diverse resources and personalize learning, हे सगळे आपल्याला ऑनलाईनमध्ये भेटतं. त्यानंतर नेक्स्ट पाहूया आपण इन्हान्स एंगेजमेंट, जे सिक्स पॉईंट आहे आपला इन्हान्स एंगेजमेंट. त्याचमध्ये ऑफलाईन ऑनलाईनमध्ये बरंच डिफरन्स होतात की ऑफलाईनमध्ये आपण जे आपले फेवरेट मुलं फेवरेट मुलं असतात त्यांना आपण एक असतं की आपण त्यांना प्रॉपरली टीच वगैरे करतात, बट ऑनलाईनमध्ये सगळे आपले फेवरेट स्टुडंट असतात आणि त्याचमध्ये आपण एक प्रॉपरली वेमध्ये एंगेज करू शकतो त्यांच्यासोबत. जे काय आहे क्विज आहे किंवा असाच बरंच काहीच आहे, ते काही गॅमिफिकेशन वगैरे करतात त्यांच्यासोबत आणि काही क्विज क्वेरीज आहे ते आपण एक इंटरॅक्टिव्ह मॉक टेस्ट वगैरे आहे त्याचमध्ये आपण P D F, इमे इमेजेस, पी पी टीज असा काहीच जे काय आहे ते आपण त्यांना प्रॉपरली एक्सप्लेन करून किंवा त्यांच्या माइंडमध्ये जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करून आपण एक एंगेज क्रिएट करू शकता मुलांच्या सोबत. आणि वेबसाईट किंवा आपले जे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहे त्याचमध्ये पण आपण एक त्यांचे जे फीडबॅक्स किंवा त्यांचे जे मटेरियल्स आहे प्रॉपरली व्हिडिओ रेकॉर्डेड कॉन्फरन्सिंगचे जे क्वेश्चन आन्सर्स असते ते आपण त्या त्यांना प्रोव्हाइड करून एक प्रॉपरली वेमध्ये आपण त्यांच्यासोबत एंगेज करू शकता. तर म्हणजे त्याचमध्ये काही लिमिट नाही आहे की मुलांच्या आपण किती मुलं आपण शिकवू शकता, ते अनलिमिटेड जेवढे आपल्याकडे स्ट्रेंथ आहे त्याप्रमाणे आपण मुलांना शिकवू शकता. त्यानंतर आहे कंटिन्यू लर्निंग. आता याचमध्ये जर काही ऑफलाईनमध्ये कसं होतं की जर काय आपल्याला प्रॉब्लेम आला किंवा ऑफलाईन सुट्टी वगैरे झाली त्याचमध्ये मुलांना आपण रीच करताना एक प्रॉब्लेम असतं, बट याचमध्ये आपल्याला काहीच हेडेक नाही. काही हॉलिडे असू द्या किंवा ते मुले आपण काहीच प्रॉब्लेममध्ये आहे किंवा आपण कोणताही सब्जेक्ट इन्स्टंट आपल्याला मुलांना द्यायचं आहे त्याचमध्ये आपण कंटिन्युअस लर्निंग ठेवू शकता. त्याचमध्ये ते लोक पाहिजे की जर कोणाचा डाऊट आहे त्यांना पण एक properly one to one session देऊन त्यांचे डाऊट क्लिअर करू शकतं. आणि जर आपल्याला काय नवीन शिकवायचं आहे मुलांना त्यांना पण एक आपण प्रॉपरली वे एकच मेसेजमध्ये किंवा एकच व्हिडिओजमध्ये आपण त्यांना प्रॉपरली सेटअप प्रोव्हाइड करून एज्युकेशन देऊ शकता त्यांना. म्हणजे त्याचमध्ये काहीच बॅरियर नाही, कोणताही अडचण नाही की आपण त्यांना जे आहे प्रॉपरली कंटिन्युअस लर्निंग प्रोव्हाइड करू शकता विदाउट इन एनी इंटरप्शन्स. त्यानंतर आहे ग्लोबल कोलॅबरेशन कोलॅबरेशन. आता ऑफलाईनमध्ये कसं आहे, आपली एक लिमिट होती की आपण एक ब्रांच, दोन ब्रांच, तीन ब्रांच करणार, केवढी मुले आपली वाढतील आणि कुठे आपण हे करू शकतो. बट ज्याचमध्ये कोणताही लिमिट नाही आहे, because मी महाराष्ट्रात पुण्यातला आहे आणि जे अदर स्टुडंट्स आहे तो मुंबईमध्ये आहे किंवा आपला अदर स्टेटमध्ये आहे, त्याचमध्ये आपण ऑनलाईन शिकणारे भरपूर मुलं आहे. ते आपली कोणतीही लिमिट नाही की आपण त्यांना फक्त एकाच लोकेशनवर आपण शिक्षण देऊ शकतो. म्हणजे आपली जी स्ट्रेंथ आहे ते आपण भरपूर वाढवू शकतो आणि ते आपलं ग्लोबल जे आपले जगातमध्ये कुठे पण ते होऊ शकतं. आपली जे मुले आहे जर आपली कंटेंट किंवा आपले एज्युकेशन त्यांना प्रॉपरली भेटलं ते लोक आपल्याला प्रॉपरली कनेक्ट करतात, कोणत्याही ठिकाणी असू द्या, जर आपली जे कंटेंट आपण प्रोव्हाइड करतात त्यांना प्रॉपरली कळला पाहिजे. Then scalability scalability आहे की जर आपण कोणाशी इंटरॅक्शन करतात किंवा जे आपली स्केलेबिलिटी आपल्याला वाढवायचं आहे ते पण आपण प्रॉपरली करू शकता. टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट याचमध्ये हे महत्त्वाचं आहे की because की आपण आता जे पूर्ण सेटअप बघत आहे ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा, त्याचमध्ये कसं आहे की भरपूर आहे, ए आय आहे फीचर्स किंवा असंच चॅट जी पी टीचं आहे, अजून भरपूर असंच काहीच आहे ॲप्लिकेशन्स किंवा जे नवीन टेक्नॉलॉजीज आली आहे मार्केटमध्ये ते आपण एक यूज करू शकता प्रॉपरली एज्युकेशनसाठी. अँड त्यानंतर जे काही आहे जे आपण टेन पॉईंट्स आपण पाहत आहात हे एक महत्त्वाचं आहे, ते आपण एक आपल्याला या गोष्टीतून आपल्याला पॉईंटतून आपल्याला भेटतं की आपण कसा एक प्रॉफिटेबिलिटी आपण क्रिएट करू शकतो आणि एक आपल्याला ऑनलाईन टीचिंगमध्ये कसा पोटेन्शियल भेटतं. की हे सगळे आपल्याला गरजेचं आहे की टेक्नॉलॉजी आपल्याला ॲडव्हान्स पाहिजे पाहिजे. टेक्नॉलॉजी आपण जे शिकवत आहे मुलांना की असंच न्यू न्यू टेक्नॉलॉजीज येतात. आता आपण हे जे पॅनल यूज करताय तो अँड्रॉइड थर्टीन आहे, आता अँड्रॉइड फोर्टीन येणार, फोर्टीन पण आला आहे, फिफ्टीन आणि येईल. आताच हे जे टेक्नॉलॉजी आपल्याला यूज करावं लागतं आणि त्याचमध्ये कसं आहे की आपल्याकडे जे टेक्नॉलॉजीज आहे ते भरपूर टेक्नॉलॉजीज आहे, त्याचमध्ये आपण ए I use करू शकतो, असंच व्हिडिओज, इमेजेस, असंच बरंच काही आहे जे आपण यूज करून एक आपले लेक्चरला किंवा आपले जे इन्स्टिट्यूटला आपण एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मला एक प्रॉपरली पोटेन्शियल आणि प्रॉफिटेबल घेऊन जाऊ शकतो आपण. क्लिअर झाला असेल हे जे टेन पॉईंट्स आहे त्याचमध्ये आपण कसा फॉलो करून आपले जे इन्स्टिट्यूट आहे त्याला आपण वाढवू शकतो आणि एक प्रॉपर वेमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर हे डाऊट आता क्लिअर झाला असेल. असाच व्हिडिओ पाहताना चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर मोर इन्फॉर्मेशनसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जर तुम्हाला काय डाऊट असेल तर बेंचमार्क Smart Infovision Maharastra पुण्यामध्ये येऊन तुम्ही तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. इथे येऊन तुम्ही कोणता पॅनल घ्यायचा आहे, कोणता स्टुडिओ सेटअप घ्यायचा आहे, कॅमेरा कसा घ्यायचा आहे, माईक कसा घ्यायचा आहे, आपण ऑनलाईन यूट्यूब वगैरे कसा करू शकता, हे जे सगळे डाऊट्स आहेत तुम्ही स्वतः व्हिजिट करून तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.